आता यापुढचं जे गीत आहे ते लिहिलं आहे गीतकार मनोहर सांबरे यांनी, संगीत दिलं यशवंत देव यांनी आणि आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे अरुण दाते यांनी. कवीच्या भावना आपल्यापर्यंत तितक्याच आर्ततेने ते पोहोचवतात. साधारणतः 1960 ते 70च्या दशकातील हे रामनामाची आठवण करून देणारं गीत. रामनामाचा जप केल्यावर जे आंतरिक समाधान मिळते ते समाधान आपल्याला हे भक्तिगीत ऐकून मिळते. ते भक्तिगीत आता आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत, अविरत ओठी यावे नाम.
अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नाम हे सदा सुखाचे, राम नाम हे सदा सुखाचे, निदान जाणा परमेशाचे, निदान जाणा परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जानकीची जणू जीवन ज्योती, जानकीची जणू जीवन ज्योती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, प्रभु रामाची कोमल मूर्ती, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम, मंगल दर्शन पूर्ण विराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पंचप्राण हे पवन सुखाचे, पवन सुखाचे, राम जणू निश्वास तयाचे, राम जणू निश्वास तयाचे, तनु संजीवन सुंदर धाम, तनु संजीवन सुंदर धाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अविरत ओठी यावे नाम, अविरत ओठी यावे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.